आज 3.5 मुहूर्तापैकी असणारा सण म्हणजे आकिती अक्षय तृतीया निमित्त आपण या ठिकाणी बाळूमामांचं दर्शन घ्यायचंय. तसेच या ठिकाणी सर्व संतांनी म्हटलेलं आहे की या ठिकाणी ज्या ठिकाणी गाय ते विठ्ठलाचे पाय. तर या ठिकाणी गायचं सुद्धा दर्शन घ्या. या ठिकाणी बघा, बाळूमामांसाठी गाय आलेली 2-4 महिन्यापूर्वी. तर या ठिकाणी संतांनी म्हटलेलं आहे 33 कोटी ज्या गायीमध्ये असतात, देवांनी म्हणलेले आहे ज्या ठिकाणी गाय ते आहे विठ्ठलाचे पाय. तर गायचं दर्शन घ्या. तसेच आपण या ठिकाणी अक्षय तृतीया निमित्त बाळूमामांचे सुद्धा दर्शन घ्या. मधनातनं नेट जात आहे बरं का, त्याला आम्ही काही सुद्धा करू शकत नाही. तर या ठिकाणी आपला असणारा फळा सुद्धा बघायचा आहे. तसेच आत गेल्यानंतर बरेच दिवस झालं, अमावस्या आता 2 दिवस झालं कार्यक्रम झालेला आहे परवा दिवशी. तर या ठिकाणी बघायचं आहे कसं काय केलेलं आहे. तर आपण अध्याय दुसरा वाचणार आहोत बऱ्याच मोठ्या दिवसानं. आणि आता इतके दिवस झाले आपण ग्रंथ वाचला नव्हता, परंतु आज आपण ग्रंथ वाचणार आहे. कारण जसे नाम घेला काळ वेळ नाम नाही त्या ठिकाणी, काळ वेळ नाम मिळाल्याशिवाय राहणार नाही. चांगलं कर्म दिवस कीर्तन पाहतच असाल, सप्ताह चालू होता. जसं आपल्याला वेळ भेटल तर आपण वाचत असताना सर्वांनी शांतता राखा. बाळूमामांचा ग्रंथ, आपण बाळूमामांचं दर्शन तर घेतलेलं आहे. तर आता आपण ग्रंथ वाचणार आहोत. देवाची ज्या ठिकाणी माझा नामस्मरण सोहळा त्या ठिकाणी देवानं घडवला गोपाल का. तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी नामस्मरण झालेलं आहे. तर अध्याय दुसरा पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण बाळूमामांचे नमनाष्टक पाहूया. पहिल्यांदा या ठिकाणी पाहायचं आहे. अध्याय दुसरा आपण वाचण्यापूर्वी पहिल्यांदा बाळूमामांचे नमनाष्टक वाचूया.
पहिले नमन करून श्री गणेशाला, तसेच सद्गुरु संत बाळोमाच्या मेंढी माऊलीला, तसेच अध्याय मला वाचण्याला आठवण करू द्यावे पांडुरंगा बाळूमामा तुम्हाला सर्वांना नमस्कार करून श्रोते वर्गांना जे या ठिकाणी ऐकत आहात, आपले या ठिकाणी आपले व्हिडिओ पाहत आहात, सगळ्यांना बाळूमामा मंदिर या बेलमाची या गावाला अध्याय दुसरा वाचणार आहोत. अक्षय तृतीयानिमित्त आरंभ करतो. पहिल्यांदा आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेतो. तर आपण पाहताच आहोत गेले 2-3 आठवडे झाले आपण पारायण सप्ताहाचे कीर्तन पाहिली. तसेच आपण या ठिकाणी बाळूमामांची असणारा अमावस्याचा कार्यक्रम सुद्धा पाहिला, भंडारा महाप्रसादाचं नियोजन सुद्धा पाहिलं. तर आता आपण सर्वांचा मी आशीर्वाद घेतो आणि अध्याय या ठिकाणी वाचतो. सर्व श्रोते वर्गांनी आपला व्हिडिओ पाहावा, ऐकावा, कारण जे जे वाचती अध्याय, जे जे ऐकत बाळूमामा, तसेच 33 कोटी देवांचे उपाय बाळूमामा म्हणतात, त्या कोणी ऐकलं, मनन केलं, ध्यानन केलं किंवा कथा वाचली, ऐकली किंवा जरी कोणत्या देवाची कथा वाचू द्या, ऐकू द्या किंवा श्रवण करू द्या किंवा कोणते त्या ठिकाणी कुणाला वाचण्यास सहकार्य करू द्या, त्या ठिकाणी तुम्हाला आशीर्वाद भेटल्याशिवाय राहणार नाही. सर्वांचा घेतो आणि अध्याय वाचण्यास सुरुवात करतो. पहिल्यांदा या ठिकाणी नमनाष्टक पाहायचं आहे. नमनाष्टक आपण या ठिकाणी वाचणार आहोत, कारण कोणते कार्य त्या ठिकाणी देवाचे नमन केल्याशिवाय होत नाही आणि त्या ठिकाणी गती आल्याशिवाय राहत नाही. अध्याय दुसरा वाचण्यापूर्वी आपण नमनाष्टक वाचतो आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेतो. रामकृष्ण हरी, जय बाळूमामा, जय श्रीराम. तर या ठिकाणी नमनाष्टक ऐका. आधी नमो गजानना त्या गौरी हरनंदना, जेने चरित्र गायना स्फूर्ती मिळे. ब्रह्मा विष्णू महेश पुढे नमले सावकाश, जय गुणत्रयांचा पाश सुटोबा आहे. ज्योतिबावाडी रत्नागिरी जगदंबा माता कोल्हापुरी, विठो माझा पंढरपुरी नमो आता. बा कुंदमुळे स्वामी विश्वंभर श्री गुरुनामी, नृसिंह सरस्वती ग्रामी औदुंबरासी. ओ छत्रपतींची भवानी तलवार दिली परजोनी, जगतो हिंदू म्हणून अभिमानाने. भरतखंड जंबूद्वीप माझी लक्षतीर्थांचे दीप, उजळती जाती पापताप पाऊतयाते. लक्ष्मी केशव कुळस्वामी आपण वसावे बुद्धिदामी, प्रतिपनती संयमी सोद्यावी. आणि बाळोमा सोये एशी तरी सोये, चरित्र गायना होय मज मुडासी. शेवटचं वाक्य बा, ज्ञानदेवाने तर संस्कृतमध्ये एक एक संस्कृत अशी ओळी लिहिली की त्याची काव्य रसाळ आणि मधाळ.
म्हणजे काव्य जसे रसाळ आणि मधाळ असेल त्या ठिकाणी मन सारखी महिमा आहे. आणि बाळूमामा सोयीमध्ये त्या वाक्यामध्ये त्या कार्यामध्ये जर अवतार करत असल्या तर ज्याप्रमाणे ज्ञानदेवांच्या मेलेला धाडाला, मेलेल्या मुडद्याला उठवलं, धाडाला जसं सच्चिदानंद बाबांनी जी ओवी लिहिली आणि ती अजरामर राहिली, त्याचप्रमाणे आम्ही मूढ जीव आहोत. आमच्या साध्या शक्ती जर त्या ठिकाणी लावली आणि तुम्ही जर साक्षात्कार जर त्या ठिकाणी केला, तुम्ही जर त्या काव्यामध्ये, त्या पंक्तीमध्ये, त्या वाचण्यामध्ये, त्या कार्यामध्ये जर सहभागी असला तर मग सारख्या मुढाला चरित्र गायन सहज होईल असे बाळूमामा सांगतात. तर आपण या ठिकाणी अध्याय दुसरा वाचणार आहोत. सर्वांनी शांत रीतीने शांत चित्ताने मनन ध्यानन करून या ठिकाणी अध्याय वाचणार आहोत. सर्वांनी ऐकायचा आहे. चुकतो तो देव, चुकत नाही तो माणूस. तर सर्वांनी या ठिकाणी अध्याय दुसरा आम्ही वाचत आहोत. शांत चित्ताने लक्ष देऊन ऐकायचं आहे. पणाने आम्ही वाचणार आहोत. मोठ्या आवाजात पण सर्वांना कळेल अशा या ठिकाणी आपण सादर करत आहोत. अध्याय क्रमांक दुसरा. श्री गणेशाय नमो नमः. ओम नमो बाळूमामाय नमो नमः. जय बाळूमामा. जय श्री गणेशाय नमः. श्री बाळूमामाय नमः. जय बाळूमामा. जय श्रीराम. आरभावी कर्नाटक ग्रामी बाळाप्पा धनगर या नामी, अपार कष्टे पिकवी भूमी 4 गुंटे, तया पुत्र से मायाप्पा तैसे दरिद्रता निष्पापा, म्हणून आरभावीचा सोपा सोडिला त्याने. जवळी ग्राम कोळ तेथे गणगोतांचा लोळ, तेथेची मांडला खेळ प्रपंचाचा, ते परग्रामी आले तेथेची राभो निरवले, आणि सचोटीने राहिले साधू परी. मायाप्पा तरी बाळ करी काम खेळे खेळ, परी बाळाप्पाचे मनी कळळ विचारांचा. मने दोन्हीचे चार करावे मायाप्पाचे सत्वर. मग सत्यव्वा सुंदर नेमांची सुंदर कन्या आवडी सून केली. मग मायाप्पा सत्यव्वा संसारी कन्या पुत्राची उभारी, सत्यव्वाचे भाग्यपरी तिसरा पुत्र तो हलसीनाथापासी व्रत दरोनी एकादशी, तिने प्रार्थिला नवसी यात्रा संगी. 9 मास जाता लवकरी एकादशी रविवारी, ती सोडता सोमवारी पुत्र झाला. धनगर तरी सहजे काळा हा दया अनाम्या बाळू हे नाम, अपार जनक जन्नी हे प्रेम, वाढे तैसा तयाचा नेम आगळाची, ना उच्छृंखल ना हसे ना खेळे ना हट्टे त्रासे.
परी एकला एकटा बैसे एकांता माझी, ऐसी पाहुनी लक्षणे मुलखा वेगळे वागणे. मायाप्पा तयासी न म्हणे शिक्षणाचे, तो आजोळी जाई जरी हालसिद्धनाथाचे मंदिरी. एकला एकटा घरी खेळ मांडी, तो झपाझप पायी चाले, पाय कधी ना शिनले, खळे माळ घर केले पाले खाई. वे खोटे पाठीवरी उठवी बोटे, घरी नेऊनी साटो वाटे जेऊ घाली. बाळू कधी नारडे दडे, गोश्वान मांजरी घोडे मित्रतांचे जीवनी, पक्ष्यांचे ऐके गाणी, ते साथी तयासी आणि चारा पाणी. पशु पक्षी चारा खाता, बाळूची होई तृप्तता, जीवा जीवांसी एकता सहजेतासी. परी जगताची रीती, तेथे माता पित्या खंती, हातीचा गेला म्हणते पोरगे दे. मग कर्तव्याचे भरी, नेनता संतपणाचे कुसरी, बेत करते अंतरी कल्याणाचे. कल्याण ते बाळू जाणे, आणि का बेचव जगणे, तरी जगरीतीचे वागणे संतांचे असे. हा दुसरा अध्याय पूर्ण. अजेने अविद्या होई चूर्ण, अज्ञानाचा गैरावर्ण फिका होई. तर हा अध्याय आपण जो वाचला ऐकला तर त्याचं ओव्यामध्ये असणार आपण या ठिकाणी स्पष्टीकरण पुन्हा मराठीत वाचून दाखवत आहे. तर सर्वांनी शांत चित्ताने ऐकावे, श्रवण करावे. त्याचं असणारं फळ कधी ना कधी केलेले सत्कर्म मामा सांगतात त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. सत्कर्म करत राहा, पाची बोटांनी धर्म करा, धर्माची बाजू पुढे. तर पुढं आपण त्याचं विस्तार स्पष्टीकरण त्या ठिकाणी ओव्यांचं स्पष्टीकरण मराठीमध्ये सादर करत आहोत, ते तुम्ही ऐका. अध्याय दुसरा स्पष्टीकरण बघा ओव्यांचं देत आहोत. कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्याच्या गोकाक तालुक्यात आरभावी हे गाव आहे आणि या गावी बाळाप्पा धनगर नामे असणारा 4 गुंठे जमिनीत जीवापाड कष्ट करून पीक घेत असे. बाळाप्पाचा मुलगा मायाप्पा गरिबीला कंटाळून बाळाप्पाने ते असणारे जवळ असलेले शेते म्हणजे असणारं गाव अक्कोळ तालुका चिकोडी जिल्हा बेळगाव येथे नातेवाईकांच्या मात रमले. सचोटीने वागून सज्जनांचे जीवन जगू लागले. कधी खेळात तर क्वचित कामात. अशा बालवयातील मायाप्पाच्या विवाहाचा विचार बाळाप्पांच्या डोक्यात घोळू लागला आणि सत्यव्वा नावाच्या मुलीशी लग्नाचा बेत पक्का केला.
हालसिद्धनाथांची आप्पाची वाडी इथल्या बोते घराण्यातल्या स्वरूप सुंदर सत्यवाला सून म्हणून बाळाप्पाने घरी आणली. सत्यवा मायाप्पाच्या संसार वेलीवर कन्या व पुत्रांची सुंदर फुले उमलली. सत्यवा पुन्हा तिसऱ्या वेळी पोटोशी राहिली. सत्यवा एकादशीला नियमित उपवास करत असे. यात्रेच्या वेळी आप्पाच्या वाडीला गेली असता आपल्याला पुत्र व्हावा म्हणून तिने हालसिद्धनाथाला नवस केला. 9 महिने 9 दिवस पूर्ण झाले. रविवार एकादशीचा उपवास सत्यवानी सोमवारी द्वादशीचे पारणे उरकले. दुपारी शुक्लपुत्र जन्माला आला. धनगर बहुधा काळ्या वर्णाचे असतात, परंतु सावळ्या वर्णाच्या या बाळाच्या मुखावर एक आगळीच वेगळी आकर्षक कांती तेज दिसून येत होते. सप्तमीचा समुद्र आणि देवांचा अधिपती इंद्र यांनाही मत्सर यावा वाटावा असे बाळाप्पाचे प्रसन्न तेजस्वी सुंदर लोभस मुख कमळ होते. माय पित्यांच्या अपार प्रेमात वाढ असणाऱ्या आगळ्या वेगळ्या बाळाला बारशा दिवशी बाळू नाव असे ठेवण्यात आले. हे बाळ बाळूचे विशेष असे की ते अवखळ उच्चृंखल नावे हसणे नाही की खेळणे नाही, ना कसला हट्ट ना कोणाला त्रास. बाळू एकटाच एकांतात बसलेला असे. ही त्याची मुलखा वेगळी वागण्याची पद्धत पाहून मायाप्पांनी त्याला शाळेत सुद्धा पाठवले नाही. तर तो आप्पाच्या वाडीला आजोळी गेला म्हणजे तर हलसिद्धनाथाच्या मंदिरात किंवा घरी एकटाच खेळात दंग झालेला दिसत असे. जपाजप पटपट पायी चालत खळ्याकडे, माळाकडे, घराकडे चक्रा टाकून त्याचे पाय कधी शिनले नाहीत. झाडपालांचा आस्वाद घेण्यात तर तो आनंद मानी. मग माता पिता सत्यवा खोटेच रागवून पाठीवर धमक लाडू देऊन बळेच घरी नेऊन प्रेमाने जेवू घालत असे. बाळूला रडणं ही चीज कधीच माहीत नव्हती, कारण त्याच्या भीतीने भयच दडलेले पळून गेलेले असे. गाय वासरं कुत्री मांजरं घोडे पाडे हे त्याचे मित्र साथीदार, यांना घालावे चारा पाणी, ऐकावी पक्ष्यांची गाणी असे बाळूंचे स्वच्छंदी जीवन असे. पशु पक्षी चारा खाल्ल्यावर बाळूचे मन तृप्त शांत होई. सर्व जीवांचं समाधान बाळूच समाधान होई. ही एकात्मता बाळूला सहज लाभली असे. पण ही त्याची जगावेगळी वागण्याची रीत पाहून आई वडिलांना दुःख होऊन म्हणत, त्याला सुधरायचं कसं? मामांचं संतत्व माय पित्यांना कसं कळणार? बापाचे कर्तव्य हाच त्यांच्या मनातला हेतू असणे स्वाभाविक आहे. जगरीतीच्या संसारिक क्षणी नाहीसा करणारा, पशु पक्षी प्राण्यांवर प्रेम करायला शिकवणारा व अज्ञानाचा रंग फिका करणारा दुसरा अध्याय पूर्ण झाला. बोला बोला बाळू मामाच्या नावाने चांग भले, हालसिद्धनाथाच्या नावाने चांग भले, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळू मामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.